नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन एका कोऱ्या करकरीत ब्लॉगमध्ये. आता तुम्ही म्हणशाल टोकर बिकर घेऊन कुठं चाललंय वावरात? कुठं वावर आहे तर पॉवर आहे. आता पावसाळा चालू झाला, त्याच्यामुळे मग शेतीची कामं चालू झाली. हे का इकडं मग जरा कियाना बिना गोळा, पेरणी बिरणी करायची, दुसरं काय बाकी काय नाही का. शेतकरी माणूस आपण. आता आलो इकडं वावरात, इथं गाडी आहे काय कॅना गोळा करून राहिली. तर आपण इथे ना पावट्याची झाडं लावले, म्हणजे शेंग राहती दाणे. आता आपण मी दाखवतेच राहीन पुढं. आणि ही विकती नाही का तिकडे बाहेरच्या राज्यांमध्ये, गुजरात तिकडे ना खाते जास्त प्रमाणात. तर चांगलं पीक आहे, म्हणजे चांगले पैसे होते बऱ्यापैकी नाही का, किडबीड एवढी राहत नाही. आता इकडे आहे माणसं आहे, त्यांना म्हणजे माहिती माहिती देऊ तुम्हाला. इकडं आपल्या इकडं माहीत नाही कोणाला काही हे बा काय नेमकी नाही का असं. एवढा माय माहिती पंचवीस एक गुंठ्याचा प्लॉट असं ना. वारं चालू आहे जोरदार, त्या ऊसाचं बियाणं लावलंय. काकांना विचारू थोडी माहिती. इकडचं राहिलं हे करायचं. काय खराब झालं?
उदय लागले, उदय उदय ना झाड झाड हे बघ, एक दोन
हा, ते हे पाय इथं उदय आहे ना वावर.
चार.
माहिती सांगा ना पावटीची जरा.
हे पण.
मग आता इथं नवीन लावायचं.
हम्म, हे बघ, दोन.
हे बा कीड पा.
हा.
ए थांब थांब. हा आळा आहे. पावटीची माहिती सांगा, म्हणजे कसं काय पीक राहतंय, कुठं बाजार भाव शेतकऱ्यांना.
गुजरात दिल्ली मुलं.
गुजरात बिल्ली मारायला बाजारपेठ, इथून गाड्या भरून जाते.
हम्म. हम्म. सध्या दीडशे रुपये किलो चालू.
आत्ता का?
हम्म.
आपल्या शेंगा नाही.
हम्म.
आणि ये आता किती दिवसात येते तोडायला?
दी- दीड एक महिन्यात चालू आहे पैसे.
हा का?
हा.
किती शेंगा काय परवडत आहे?
परवडत, तार बांबू नाही करायचं काही नाही.
आणि एवढं फवाऱ्यांची दान नाही काय?
फवारा फक्त मारायचा आणि तोडायची नाही.
जास्त नाही, वालवड इतकी आळाई नाही.
नाही नाही हो, तितकी आळ आळही नाही आणि आदबही नाही तार बांबूची.
म्हणजे ताणच नाही बुवा.
हम्म.
कोणाला जर अजून माहिती पाहिजे असेल तर कमेंट करा, कमेंटमध्ये सांगू. काकांनी सांगितलेली माहिती. आता आता जातो कॅना गोळा करा. हा मोर कटाले मम्मी त्या पहिल्यापासूनच कॅना गोळा करून राहिले. आता वारं लय चालू आहे, लई कॅना आहे काय ना. लकू शेटचा तिकडे ट्रॅक्टर चालू आहे बघ खाली, पण ते दाखवायला जावं. गाडीने लई दिले बघ आपल्याला, म्हणजे हीच आहे आता माझ्याकडे. सातवीला असताना गेली होती आणि आता किती वर्ष झाली पा. आता तुमचा भाऊ किती मोठा येऊ.
मम्मी ते आहे तिकडं हे करीत आहे. आणि कॅना आता गोळा करायचंय. याला कॅना म्हणते मित्रांनो, म्हणजे कॅण्यासारखं गवत आहे. शेतकऱ्यांना तर माहितीच आहे सगळे. हे बाई असं लय बेकार हा, येऊन देत नाही काही, त्यामुळं अख्खं उचलून घे आधीच. तुम्ही जेवढं कमी करशाल तेवढं शेतीला चांगलं, काय विषय नाही माहिती का. लकू शेट तिकडे टॅक ट्रॅक्टर चालू राहिले आबा. हा फार ॲग्रिकल्चर मॅन.
ए, तू आणला इथं ते.
तर आता लखू आलेला आहे, लखू कोण जरा लय तेव्हा तेव्हा इकडे ट्रॅक्टर घेऊन जातो. पाहायचं तुम्हाला तेव्हा बेकारी या. ए, ओ थांबो थांबो, कुठं कुठं नाही आलता ट्रॅक्टर? कुठं थांबतावला आज दिवसभर ट्रॅक्टर?
फणीत होतो.
कुठं फन फणी पाच वाला फणी
त्या काय वावर फणी. हा. नाही नाही, फणून काढली.
फणून काढलेली ते अख्खी वावर दनादन ट्रॅक्टर दामटावलाय बा. आता झालं का सगळं?
हा, थोडं राहील.
मग कोणतं राहिलं?
एका ते पूर्ण झाले.
कोणतं? हा ते इथं पावटा आहे, ते झाड आहे वरती शाळेला चरायला होते.
हा. हा.
कुठं न्यायचं ट्रॅक्टर काढू घे.
हा.
आता वारं चालू आहे, स्कार्फ घेतलं डोक्याला, कारण टोकऱ्या व्हायच्या आहे या डोक्यात माती जाती. आपल्याला जे काम होतंय तेच करा. मग आता ये मती हा उगाच इकडं पाय मार तिकडं टांगड्या मार, जमत नाही. जे होईन तेच करायचं. मी मागून आरडलेली इथं जवळ टाक, लांब जाऊ नको. कोण त्यांनी आता इथं ट्रॅक्टर थांबवलाय आणि खोल फिटिंग चालू. काय करू राहील? हा काय कम
हम्म. हा, सरळ करायचं. वा.
वाकली पण मग का बरं? म्हणजे ते तसंच चालवायचं का?
तर
हा पेरायचे आहे ते लावल्यावर डायरेक्ट बिया हो उकरण आहे ना, चालणार नाही आहे ना ते. काय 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 पडलं?
तीन तीन नाळ्या पडल्या.
अरे बाबू,
नाण्या घरी.
एक नरसाळ पडलं.
हा इल्ल असं म्हणजे लकू शेट ना एवढा ट्रॅक्टर दामटला दिवसभर.
हम्म, फास वाकली. आणि हेच पडलं.
काय
ते काय रे,
म्हणजे एकंदरीत लकू शेट ना डायरेक्ट धाड धाड यावा.
नाकांडे पडले.
ती कोण लय आरडू राहिली मला. हॅलो
याच्यामध्ये
हे आयफोनचा लोगो आहे.
तो आरसा आहे काय?
कशात कशात?
मागच्या तर आरसा आहे काय तो काय ते?
आरसा नाही, ते लोगो आहे आयफोनचा.
असं आहे.
आता काम चालूच आहे आणि हम हटेंगे नहीं, पुराई करेंगे. पर परत टोकऱ्यावर.
हम्म. टोकऱ्या बरं तिकडे निघून जाते टोकऱ्या बरं.
मग तिकडच्या कोण टाकी तर काकी या ठिकाणी ते ना काम चालूच आहे, पण लय ना काकांना एवढा म्हणजे कुथावलंय ना, तुम्हाला सांगायचं. या बा, होत आहे का नाही? हा.
चाललंय आज.
केलं का सर?
चालू आहे आम्हाला लागेल सर.
आता ते गोवा टोकऱ्या टाकावं लागत्या ना, केनीचे टोकरे. काकी सोयाबीन करायची येऊन येऊन सगळी. म्हणजे किती एकर काय म्हणजे काय पब्लिक आहे ना, मोकार विचारित राहते तुम्हाला शेती किती. त्यांना म्हणलं मी पन्नास एकर आहे आणि
पन्नास एकर काय?
पन्नास एकर.
एवढे?
मग शंभर आहे.
मुलखाचं बाजार.
काका म्हणते मोखाचा बाजार आहे, पण काका खोटं बोलू राहिले या ठिकाणी. पन्नास बिगी म्हणजे आकडा नाही सांगायचा बुवा. आकडा सांगायचा नाही. हा, चाळीस एकर. हा, करून घ्या आता, आम्ही जातो ते आपलं आपलं कामाशी. त्यात कस काय जादा केना निघलं? म्हणजे इथं मका होती म्हणून का काय?
हा माका.
सांग लवकर. कोण का
आता मागच्या वर्षी खुरपलंच नाही.
हा का? पण मग आता माग मका होती पाय आपली.
मागच्या वर्षी खुरपलं दोन्ही म्हणून नाशिक ना आका जवळ होतं सगळं परती.
आता माग मका होती पाय. केना जळत नाही. तर अशा पद्धतीने आमचा आता ह्याना वेचून झालाय, थोडं राहिलं कळती, आता घरी घेऊन जाणार आहे. अंधार पडायला लागलाय आणि मग आता घरी जावंच लागेल. जशी चिमणी अं, पाखरं आपल्या आपल्या घरट्या गवळत, तसं आम्ही आता डळून घेतो. तुम्ही व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि काहीतरी करा, म्हणजे कमेंट करा. असं येतो आता. काय प्रश्न असतील कमेंटमध्ये विचारा. चलो, मिलते अगले व्लॉग में. करकारी था.